सांगा.
बोला.
का काय सांगणार?
प्रतिभा वाघ माझी मैत्रीण, आज तिचा बर्थडे आहे, वाढदिवस. पहिल्यांदा तिच्या वाढदिवसाला मी खूप खूप शुभेच्छा देते. चांगलं आरोग्य तिला मिळू दे अशी प्रार्थना करते. या वर्षातली आमची जास्त मैत्री झाली. प्रतिभाचं माहेर सातारची आहे ती आणि लग्नानंतर एकदम पुण्याला आली. तिचे मिस्टर फिलिप्समध्ये जॉब करत होते, इंजिनियर होते. त्याच्यानंतर आता मुलगा असून इथं आल्यामुळं ती आपल्या पार्क एक्सप्रेसमध्ये आले. एक मुलगा आणि एक मुलगी आहे.
तिथूनच काढा, तिथूनच काढा.
मुलगा इथं असतो, मुलगी पण तिची पुण्यातच असते.
बसून.
आणि सगळं अशी शांत स्वभावाची आहे. जरा पूर्वी खरं ग्रॅज्युएट वगैरे ती झालेली आहे, पण त्यावेळी कसं जॉबचं एवढं गरज असतानाच आपण नोकऱ्या करत होतो, त्यामुळं तशी काय तिला गरज नव्हती. त्यामुळे बी एस सी होऊन सुद्धा पण ती सगळं घर सांभाळणं हे मुख्य काम आहे. ते सगळं आपण जसं गृहिणींनी केलं तसं तिनं केलं. आणि आतासुद्धा घरात सगळं सुनेशी वगैरे खूप चांगलं, म्हणजे अगदी सा सगळं सांभाळून कुठं जायचं असलं तर आधी तिला मदत करायची, मग यायचं, असं सगळं व्यवस्थितपणा सगळं आहे. गाणं पण ती छान म्हणते आणि शांत स्वभाव, विशेष कोणाला नावं ठेवणं वगैरे असं <laughs> कसं गॉसिप वगैरे असं नाही आहे. त्यामुळं असं मिळून मिसळून असा तिचा स्वभाव आहे. घरात पण सगळ्यांना ती मदत करते. तिची सून पण माझ्या ओळखीची आहे, मेधा. त्यामुळं सगळं घरातलं वातावरण चांगलं आहे. मग इथं तिला आधी माहीत नव्हतं भजनाचं वगैरे. हास्य क्लबमध्ये आधी आमची ओळख झाली. मी जात होते, मग अश्विनीला सांगितलं, मग ती पण म्हणते हास्य क्लबमध्ये जाता का? तर मी म्हटलं तुम्ही पण या म्हटलं. मग त्या म्हणत होत्या इतक्या लवकर कसं यायचं. मग त्यांच्याकरता सहा सव्वा सहा वेळ होती, पण आम्ही साडेसहा, मी म्हटलं थोडे दिवस मला पण मैत्रिणी हव्या होत्या ना, म्हणून मी म्हटलं साडेसहाला आपण जाऊया. म्हणून आम्ही उशिरा जायला लागलो. मग तिथं पण त्यांना खूप आवडलं तिथलं वातावरण वगैरे. मग आम्ही तिघी सगळे असं रोज जायला लागलो. मग नंतर मी तिला सांगितलं असं असं आम्ही इथं भजन सुरू केले, सिंधुताई अर्चनाताई इथं मराठी सगळ्या जमतात. मग तरी ती येऊया येऊया म्हणत असं पुढं पुढंच पडत गेलं. मग ते एकदा श्रावण महिना आला, मग श्रीसुक्त वगैरे तुम्ही म्हणता का?
हं.
मग मी म्हटलं इथं आम्ही म्हणतो, भजन पण तुला आवडेल म्हटलं, तिथलं पण आपलं वातावरण सगळं असं मिळून मिसळून आहे, सगळ्यांना या सांभाळून वगैरे घेतात, असं मी तिला सांगितलं. मग ती यायला लागली. मग तिला पण आवड निर्माण झाली. मग आठवड्यातनं दोनदा का होईना आपण येत जाऊया. मग दोनदा म्हणत असं वरचेवर यायला लागलो. मग त्यामुळे परत गाणी कुठली म्हणायची, मग अशी आपली ट्रीप गेली. त्यामुळे अशी मैत्री पण वाढली, भजनातल्या मैत्रिणींचाही तिचा सहवास वाढला आणि ती अशी आपल्यात मिळून मिसळून गेली. आज तिचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाबद्दल आपल्या सगळ्या मैत्रिणींच्यातर्फे तिला मी शुभेच्छा देऊन चांगलं आरोग्य
Thank you, thank you. वा.